माझं नाव गोपाळ भालचंद्र विद्यासागर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि माजी सहसचिव, रयत शिक्षण संस्था सातारा. माझं शिक्षण एम ए एम एडपर्यंत झालेलं आहे आणि Dhareshwar Vidya va Krida Pratishthan या संस्थेमध्ये शैक्षणिक सल्लागार म्हणून दोन हजार सातपासून मी काम करत आहे. साधारणपणे जेव्हा एखादी व्यक्ती शिक्षण संस्थेमध्ये काम करते तेव्हा त्याच्याकडून त्यागाची अपेक्षा केली जाते, कारण त्याच्यासमोर असणारे जे मुलं असतात ते अजान असतात आणि ह्या अजान विद्यार्थ्यांना सज्ञान करण्याचं काम शिक्षकाला करावं लागतं आणि ते करण्यासाठी त्यांनी स्वतःचा वेळ दिला पाहिजे आणि त्याचबरोबर मुलांचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. असा करणारा जो शिक्षक असतो तो समाजप्रिय शिक्षक होतो आणि विद्यार्थीप्रिय शिक्षक होतो आणि त्याला स्वतःलासुद्धा आपण केलेलं जे काही अध्यापन आहे त्या अध्यापनाचा त्याला आनंदही मिळतो. हे महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जसा शिक्षक हा त्यागी पाहिजे त्याचप्रमाणे विद्यार्थी हा ज्ञान मिळवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणारा असणे गरजेचं आहे. त्या विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजीसमोर ज्ञान मिळवत असताना नम्रता बाळगली पाहिजे, त्यांनी आज्ञा पाळली पाहिजे, म्हणजे तो आज्ञाधारक असला पाहिजे आणि त्या ठिकाणी अध्ययन करत असताना त्यांनी प्रत्येक गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आकलन होत नसेल तर त्यांनी शिक्षकांना विचारलं पाहिजे, शिक्षकांशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपलं त्या ठिकाणी जी प्रगती आहे ती प्रगती होण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही करणं शक्य आहे किंवा शाळा जे जे करते त्याच्यामध्ये सहभागी होण्याचा जर त्या मुलांनी प्रयत्न केला किंवा त्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला तर निश्चितपणे तो आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो असं मला वाटतं. आपली जी काही Dhareshwar Vidya va Krida Pratishthan ही जी संस्था आहे या संस्थेने जे बोधवाक्य घेतलेलं आहे ते उद्यमेनेही सिद्ध्यंती कार्याने न मनोरथे हे ते बोधवाक्य आहे. याचा अर्थ असा, फक्त मनोरथ करत बसू नका, प्रत्यक्ष कार्य करा आणि जर कार्य तुम्ही केलं तर ते सिद्ध होतं असं सांगणारं हे बोधवाक्य आहे. आणि थोडक्यात म्हणजे असं की ह्या कार्यसिद्धांत सांगण्याचा प्रयत्न या बोधवाक्यातून केलेला आहे आणि त्याप्रमाणे आमची जी काही Dhareshwar Vidya va Krida Pratishthan ही जी संस्था आहे ती संस्था आपल्या विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारचा भाव रुजवते की त्यांनी प्रत्यक्ष गोष्ट करून पाहिली पाहिजे. मग त्याच्यासाठी चांगल्या प्रकारची लायब्ररी असणं गरजेचं आहे, ती संस्थेने उपलब्ध करून दिलेली आहे. चांगल्या प्रकारच्या लॅबोरेटरीज असल्या पाहिजेत, त्याही संस्थेने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आधुनिक शिक्षण घेण्यासाठी कॉम्प्युटर लॅबची गरज आहे, त्याही संस्थेने उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि मुलांच्या कलागृहांना वाव मिळण्यासाठी त्या ठिकाणी कला दालन निर्माण केलेलं आहे की ज्या ठिकाणी तबल्याचं शिक्षण दिलं जातं, हार्मोनियमचं शिक्षण दिलं जातं आणि इतर प्रकारचे शिक्षणही दिले जातात. काही विद्यार्थी असे असतात, कदाचित त्या ठिकाणी ते अभ्यासामध्ये मागे पडत असतील, परंतु त्यांच्यामध्ये इतरही गुण असतात आणि त्या म्हणजे साधारणपणे ते विद्यार्थी वक्तृत्वामध्ये पुढे असतात किंवा काही विद्यार्थी खेळामध्ये आपले प्रावीण्य दाखवतात. त्या मिला मुलांच्या त्या गुणांना वाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून आमची संस्था प्रयत्न करते. बाकी समाजामध्ये ज्या काही शिक्षण संस्था असतील आणि त्यांचं कार्य कसं चाललं असेल याच्याशी आम्ही याचा आम्ही कधीच विचार करत नाही. आमच्या डोळ्यासमोर फक्त आपल्या विद्यार्थ्यांनी चांगलं कसं करता येईल हा विचार असतो. कारण जसं आमचं बोधवाक्य ठरलेलं आहे तसाच आमच्या संस्थेचा मूलमंत्र ठरलेला आहे आणि तो मूलमंत्र आहे उत्कृष्टाकडे वाटचाल. जे आहे ते चांगलंच आहे, पण याच्यापेक्षा चांगलं कसं करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत राहतो आणि त्याप्रमाणे आम्ही विविध प्रकारचे प्रकल्प राबवत असतो.